सतरा एप्रिल श्रीराम नवमी. रामनवमीच्या दिवशी करा हे सोपे उपाय, दूर होतील जीवनातील संकटे. नंबर एक, आनंद आणि शांतीसाठी, कुटुंबात सुख शांती नांदण्यासाठी श्रीरामच्या फोटोसमोर तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावावा आणि श्रीराम जय राम जय जय राम चा जप एकशे आठ वेळा करावा. नंबर दोन, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी करा हा उपाय. जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडथळे येत असतील तर रामनवमीच्या संध्याकाळी तुम्ही श्रीरामाला चंदन अर्पण करू शकता. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होऊ शकतील. नंबर तीन, जर एखादी व्यक्ती जीवनातील कोणत्याही मोठ्या समस्येने त्रस्त असेल तर त्याने दिवसातून तीन वेळा श्रीरामचंद्र कृपालू भजू नम श्रीरामाच्या मंदिरात किंवा त्यांच्या फोटोसमोर बसून म्हणावे. यामुळे मोठ्या समस्या ही दूर होतात. नंबर चार, रामनवमीच्या दिवशी कोणत्याही स्त्रीने रात्री खीर बनवावी आणि ती खीर एक तास चंद्रप्रकाशात ठेवावी. मग पती पत्नी दोघे मिळून खीर खावी. या उपायाने दोघांमधील अंतर दूर होते, प्रेम वाढते, त्यांचे वैवाहिक जीवन सुखी होते. नंबर पाच, रामनवमीच्या दिवशी एका भांड्यात गंगाजल किंवा पाणी घेऊन ओम श्रीम ह्रीम क्लीम रामचंद्राय श्रीम नम या रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि ते पाणी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात शिंपडा. याने वास्तुदोष, भूतप्रेत बाधा दूर होतात. घरातील भूत, वाईट नजर, व्यवस्थेतील अडथळे इत्यादी दूर होतात. हा उपाय तुम्ही तुमच्या ऑफिस, दुकान किंवा व्यवसायाच्या ठिकाणी करू शकता. नंबर सहा, ज्या व्यक्तीला या कठीण मंत्राचा जप करता येत नसेल तर त्यांनी दररोज भगवान श्रीरामाची स्तुती श्रीरामचंद्र कृपालू भजू नम करावी. पौराणिक शास्त्रानुसार भगवान श्रीरामाची ही स्तुती गाण्याने जीवनात कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही. रामनवमीच्या दिवशी जवळच्या राम मंदिरात जा. तेथे भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर भगव्या रंगाचा ध्वज मंदिराच्या पुजाऱ्याला दान करा. शक्य असल्यास हा ध्वज मंदिराच्या शिखरावर लावा. असे केल्याने जीवनातील अनेक अनेक समस्यापासून मुक्ती मिळते.
नंबर सात, धनप्राप्तीसाठी करा हे उपाय. रामनवमीच्या संध्याकाळी लाल कपडा घ्या. त्यानंतर त्या लाल कपड्यात अकरा कवड्या, अकरा गोमती चक्र आणि अकरा लवंगा तसेच अकरा बत्ताशे बांधून ती पोटली माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीरामाला अर्पण करा. या दरम्यान एका भांड्यात पाणी घेऊन रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो असा विश्वास आहे. नंबर आठ, रोगमुक्तीसाठी रोगमुक्ती होण्यासाठी जर तुम्हाला रोगापासून मुक्त व्हायचे असेल तर रामनवमीच्या संध्याकाळी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचा पाठ करावा. असे केल्याने तुम्ही रोगापासून मुक्त व्हाल आणि नक्कीच आराम मिळेल. नंबर नऊ, रामनवमीच्या दिवशी भगवान राम आणि माता सीता यांना कच्च्या गाईच्या दुधाने श्रीराम आणि देवी सीता यांना अभिषेक करणे शुभ मानले जाते. या दुधाने अभिषेक करताना श्रीरामाच्या मंत्राचा जप करत राहा. हा उपाय केल्याने आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. नंबर दहा, रामनवमीच्या दिवशी आपल्या घरी किंवा राम मंदिरात जाऊन भगवान श्रीरामाची पूर्ण विधिपूर्वक पूजा करा. यानंतर श्रीराम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तुल्यम राम नाम वराने तुळशीच्या माळेने या मंत्राचा पाच वेळा जप करावा. हा उपाय केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. नंबर अकरा, आज भगवान श्रीरामाची पूजा केल्यानंतर गाईच्या तुपापासून बनवलेली केशर मिश्रित खीर अर्पण करा. पूजेनंतर संपूर्ण कुटुंबाने मिळून ही खीर खावी. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम वाढते. या उपायाने कुटुंबात असलेले वाद मिटतात. नंबर बारा, रामनवमीला श्रीरामाची पूजा केल्यानंतर त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करा. शास्त्रात भगवान विष्णूंचे व वन वर्णन पितांबरधारी म्हणजेच पिवळे वस्त्र परिधान करणारा असे केले आहे. भगवान श्रीराम हे विष्णूचे अवतार आहेत, म्हणून आज त्यांना पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करा आणि नंतर हे वस्त्र ब्राह्मणांना दान करा. या उपायाने घरात सुख समृद्धी येते. नंबर तेरा, श्रीरामाची स्तुती केल्याने कामात यश मिळते. पूजेच्या वेळी याचे पठण केल्याने सर्व प्रकारच्या समस्येपासून मुक्ती मिळते.
नंबर चौदा, जर तुमचे वैवाहिक जीवन सुखी नसेल तर आज पती पत्नीने मिळून भगवान श्रीरामाचे आणि माता सीताची एकत्र पूजा करावी. असे मानले जाते की यामुळे वैवाहिक जीवनात आनंद येतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.